ज्यांना पण म्हणजे संजीवकाची फवारणी करायची असेल, जसं की आता आम्ही म्हणतो तुम्हाला की बा मल्टीप्रोटीन्स, विटॅमिन्स वापरा आणि ज्यांच्याकडे बा ज्यांना जैविक पद्धतीने या गोष्टी करायच्या असेल तर त्यांनी अंडे घ्यायचे, 15 अंडे कंप्लीट, ते कंप्लीट अंडे राहिले पाहिजे. ते अंडे आपण काय करायचं, एका भरणीमध्ये टाकायचे आणि त्याच्या आतमध्ये लिंबू पूर्ण पिळून टाकायचे. लिंबू कापून टाकले तरी जमते, लिंबू पिळून टाकायचे, कारण की त्या लिंबूच्या ॲसिडनं काय होते, त्या जे अंड्याचं जे वरचं कवर आहे ते पूर्णपणे सोकलं जाते ते कवर आणि त्याच्यापासून जे आहे ना ते तुम्हाला रॉ फॉर्मॅटमध्ये प्रतिजैविक भेटते. जसं काय त्याच्यामध्ये प्रोटीन्स असते, कॅल्शियम्स असते, नायट्रोजनचं प्रचूर मात्रा आहे त्याच्यामध्ये आणि फॉस्फरस आहे, सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहे. आणि ते तुम्ही एक पद्धतशीर थोडं कमी प्रमाणात माप घेऊन तुम्ही तुमच्या एकदा तुमच्या शेतीवर फवारून बघा, तुम्हाला रिझल्ट खूप सुंदर मिळेल. ते फक्त एक आहे की त्यांना 20-25 दिवस तुम्हाला ठेवा लागेल त्या गोष्टीला, कारण की त्याला एक पूर्ण सोकलं पाहिजे, ते घेतलं पाहिजे, त्या अंड्यातलं पूर्ण वरचंवालं कवर निघलं पाहिजे, या हिशोबाने त्याला ठेवा लागते.